नमस्कार मंडळी, sixth sense power चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की कोणत्या लोकांना घरात येऊ देऊ नये किंवा कोणत्या लोकांची संगत टाळावी. तर मंडळी, आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये अतिथीला फार महत्त्व आहे आणि आपण अतिथी देवो भव म्हणतो. मग आपण लोकांना घरात का येऊ देऊ नये आणि काहींची संगत का सोडावी असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल. परंतु असे अनेक जण असतील की त्यांना असा अनुभव आला असेल. तर मंडळी, अशी काही माणसं असतात का ती आपले चांगले मित्र असतात, आपण त्यांचा रिस्पेक्ट करतो, आपल्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी सांगतो आणि कौटुंबिक संबंधही जोपासतो. परंतु ही माणसं वरवर चांगली दिसत असली तरी आतून फार जळकी आणि कपटी स्वभावाची असतात. त्यांना आपल्यापेक्षा कोणी मोठं झालेलं आवडत नाही. अशा माणसांना नातेगोते, मैत्री या गोष्टींशी काही देणं घेणं नसतं. स्वार्थी विचार आणि दुसऱ्याचे नुकसान करणे ही एकच गोष्ट त्यांची ठरलेली असते. त्यामुळे अशा प्रकारच्या माणसांना वेळीच आवर घातला पाहिजे. कारण ही मंडळी नेहमी तुमच्याबद्दल वाईट बोलणे, बदनामी करणे, तुम्ही विश्वासाने सांगितलेल्या गोष्टी थोड्याशा स्वार्थासाठी इतरांना सांगणे किंवा विरोधकांना सांगणे अशा गोष्टी करतात. अशा प्रकारची माणसं ही काही फक्त तुमच्याबद्दलच नाही तर सर्वांच्या बाबतीत असे करताना दिसतात. एखाद्याकडून फायदा असेल तेव्हा गोड बोलतील आणि फायदा होत नाही असं दिसेल तर त्यांच्याबद्दल बोलायला अजिबात उशीर करत नाही. त्यामुळे तुमच्या बाबतीत अशी माणसं आढळून आली तर किमान तुमच्या घरात प्रवेश देऊ नका. काही माणसं खूप गोड बोलणारी असतात, तोंडावर खूप स्तुती करतील आणि पाठ फिरली की निंदा करायला सुरुवात करतील. अशी माणसं दुतोंडी असतात, दोन्ही बाजूने बोलणारी असतात, त्यांना आपण डबल ढोलकी म्हणतो. यांच्या मनात मात्र वाईट भावना असते. यांना बाजूला का ठेवावे? कारण हे आपल्या कुटुंबातच वाद लावतात, कुटुंबात वादविवाद घडवून फूट पाडतात. म्हणून यांना कधी घरात तर काय पण घरापर्यंत सुद्धा नेऊ नये. काही मंडळी अशी असतात की स्वतःची फुशारकी बढाया मारण्यात इतके पटाईत असतात की दुसऱ्याला तुझ्याकडे काय आहे, तुझी परिस्थिती कशी आहे, तुला काय येते, तुझ्याकडं काय होते असे प्रश्न विचारून नेमकी तुमच्यामध्ये जी कमतरता असते किंवा व्यंग असतं त्यावरच ही मंडळी बोट ठेवतात आणि चार चौघांमध्ये टोमणं मारतात. तुमच्यामध्ये काय कमी आहे याची सतत जाणीव करून देतात, मानसिकता बिघडवतात. त्यामुळे घरातील आनंदी वातावरण नाहीसे होते. त्यामुळे अशा लोकांपासून सुद्धा नेहमी दूर राहावे. काही लोक तर इतके निगेटिव्ह असतात की त्यांना कोणत्याही गोष्टीत चांगलं दिसतच नाही, सतत चिंता, निगेटिव्ह बोलत राहतात. त्यांना कितीही मदत केली तरी त्यांच्या अडचणी संपतच नाही आणि तुम्ही कोणताही सल्ला विचारला तर तुम्हाला निगेटिव्ह करणार. त्यामुळे ही माणसंसुद्धा खूपच धोकादायक असतात. त्याचप्रमाणे चारित्र्यहीन माणसं, व्यसनांच्या आहारी गेलेली माणसं यांनाही दूर ठेवा, कारण त्याचा नकळत परिणाम तुमच्यावर, तुमच्या घरावर होतो. शारीरिक, मानसिक आणि आर्थिक असा सर्वच स्तरावर नुकसान होते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.